इकडे नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची आता संततधार सुरू आहे. नांदूर माध्यमेश्वर धरणामधून आता विसर्गाला सुरुवात झाली आहे आणि नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आहे, त्यामुळे मराठवाड्याला एक दिलासा आहे. नाशिक जिल्ह्यातला धरणसाठा सत्तावीस टक्क्यांवर पोहोचलाय आणि नाशिक जिल्ह्याला हवामान विभागानं आज ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. काय नेमकी नाशिकमधली पावसाची परिस्थिती आहे जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी योगेश खरे आपल्याबरोबर थेट नाशिकमधून जोडले गेलेले आहेत. योगेश, काय नेमकं नाशिकमधली पावसाची परिस्थिती आहे, धरणांची नेमकी काय परिस्थिती आहे?
ए अनुपमा, सध्या दिलासादायक अशी परिस्थिती आपल्याला नाशिक जिल्ह्यामध्ये दिसते. गेल्या तीन चार दिवसापासून जो पाऊस नाशिक जिल्ह्यामध्ये जोर धरून आहे त्यामुळे नाशिक जिल्ह्यातली धरणं आता भरू लागली आहेत. विशेषतः पहिलं धरण जे भावली शंभर टक्के भरलेलं आहे, दारणा धरण हे पंच्याहत्तर टक्के भरलं आहे, त्यामुळे त्यातून विसर्ग सुरू झाला आहे आणि परिणामी नांदूर माध्यमेश्वर धरणातून गोदावरीमध्ये विसर्ग केला जातोय. आपण आहोत गोदावरी नदीवर. आपण गोदावरी नदीवर नाशिक शहरामध्ये रामकुंडावर ही परिस्थिती आपण पावसाळ्यामध्ये सातत्यानं नेहमी बघत असतो, मात्र यावेळेस ही परिस्थिती आपल्याला जुलै महिन्याच्या अगदी शेवटी पाहायला मिळते. थोडासा जो पूर आहे, पूरसदृश्य परिस्थिती जी आहे ती आता या ठिकाणी निर्माण होऊ लागलेली आहे. नाशिककरांना अनेक दिवसांपासून रामकुंडाला पाणी नाही असं वाटत होतं, ते आता या ठिकाणी दिसू लागलं आहे. आपण जर रामकुंड परिसर बघितला तर रामकुंड परिसरामध्ये सुद्धा लोकांची गर्दी हा पूर बघण्यासाठी झालेली आहे. अनेक जण पूजाविधी करण्यासाठी सकाळी येत असतात, ते या पटांगणामध्ये या ठिकाणी दिसून येत नाही आणि हे संपूर्ण रामकुंडाच्या परिसरामध्ये ज्योती जी गांधी ज्योत आहे त्या परिसरामध्ये जमलेले आहेत.
हम्म हम्म
गर्दी त्या ठिकाणी पूर बघण्यासाठी झालेली आहे. एकूणच दिलासादायक परिस्थिती आहे सध्या आपल्याला नाशिकमध्ये दिसते. पावसाचा जोर प्रामुख्याने त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, सुरगाणा अशा तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढला आहे.
हम्म
जितका पाऊस इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वरमध्ये होईल तितकंच मराठवाड्याची, mumbai ची आणि त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यातल्या ग्रामीण भागाची परिस्थिती पाण्यासाठी ही सुद्धा दिलासादायक अशी होईल अशी परिस्थिती आपल्याला सध्या तरी दिसून येते. अजून जोरदार पावसाची अपेक्षा आहे.
हम्म
येत्या आठ चार पाच दिवस जर पाऊस असाच राहिला तर संपूर्ण धरणं लवकर भरतील अशी अपेक्षा करायला हरकत नाही. अनुपमा.
ठीक ठीक योगेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. योगेश खरे आमचे प्रतिनिधी नाशिकमधून आपल्या बरोबर होते आणि नाशिकमध्ये पाऊस झाला तर निश्चितच मराठवाड्याला सुद्धा दिलासा मिळणार आहे. योगेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.